नाव कसं आपलं?
किरण अशोक असं.
कोणतं गाव?
दासेवाडी.
बरं, आपण रॉयल मिन calcium आणि liver tonic किती दिव दिवसापूर्वी घेतले, किती महिन्यापूर्वी?
एक पंधरा वीस दिवसापूर्वी भेटली.
बरं, काय ह्याच्यामुळे काय काय फरक पडला आहे?
त्याच्यामुळे royal calcium मुळे मशीनना अर्धा अर्धा लिटर टायमावर वाढलेला आहे.
बरं.
फॅट रेसिंगमध्ये बदल झालेला आहे.
बरं,
गाईंना फॅट वाढलं आहे दुधाचा, म्हणजे एक दहा टक्के फरक पडला.
ओके. म्हणजे फॅट एस एन एफ किती पॉईंटनं वाढली फॅट एस एन एफ गाईंना?
तरी पाच सहा पाच सहा पॉईंट वाढेल.
पाच सहा पाच सहा पॉईंट. अगोदर किती फॅट बसत होतं?
आधी तीन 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 चार लागत होतं, तीन आठ तीन नऊ चार झिरोपर्यंत गेला.
बरं, आता किती बसते?
एस एन एफ पण आठ सहा आठ सात ते नऊ झिरोपर्यंत गेलेला आहे.
ओके, नऊ झिरो पर्यंत. हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
प्रत्येक शेतकऱ्याने वापरावं असं प्रोडक्ट आहे आणि कसं आपल्याला परवडणारा प्रोडक्ट आहे.
ओके, म्हणजे रेटमध्ये पण परवडणारे आहे का?
रेटमध्ये पण आणि सगळं म्हणजे ढोरांच्या जनावरांच्या ह्याच्यासाठी पण आरोग्यासाठी पण चांगला आहे.
बरं, आणि त्यांच्या जनावरांना लव वगैरे कसे आलेले आहे?
लव एक कमी केलं तर ते सील करायचं बघू शकता त्या विषयामध्ये.
ओके, म्हणजे त्या जनावरांचं पूर्णपणे हे होते आणि ह्या दिवसामध्ये गायी धापतात, त्यामुळे आता पूर्ण गायी बघू शकता की एकदम जबरदस्त आहे.
होय होय, आमच्या दाताला बघा तुम्ही बघू शकता. आता ऊन आहे पण काय तुमचं जे संध्याकाळी करत आहे दिवसाच बघा. दोन वाजले ना, संध्याकाळी दोन चालू आहे.
गाई जरा गाई जरा दाखवा सर, गाई दाखवा. इतरांच्या गायींची आता जी धाप असते ती गाई आता एवढी आवरीची गाय असून निवांत बसलेली आहे. आपण बघू शकतोय आपण की एवढा खतरनाक रिझल्ट आलाय.
गावरान बाज आम्हा म्हणतात बळीराज.
गावरान बाज आम्हा म्हणतात बळीराज.
अरे वावर हाय तर पावर हाय, बघू द्या दुनिया सारी.
वावर हाय तर पावर हाय, बघू द्या दुनिया सारी.
आमचा ब्रँडच हाय लय भारी, आम्ही royal शेतकरी.
आमचा ब्रँडच हाय लई भारी, आम्ही royal शेतकरी.
लय भारी लय भारी आम्ही royal शेतकरी. लय भारी लय भारी आम्ही royal शेतकरी.